दिव्यांग म्हणजे दुर्बल नव्हे हे अकोल्यातील प्रशासनाने कृतीतून दाखवून दिलं आहे. अंध परीक्षार्थीच्या अडचणी ओळखत नियमांचे पालन करत प्रशासनाने तात्काळ उपाययोजना केल्या आणि माणुसकीचा आदर्श राज्यासमोर ठेवला. दिव्यांग म्हणजे संधी मिळाल्यास स्वतःचं भविष्य घडवणारी ताकद, याचा जिवंत अनुभव अकोल्यात पाहायला मिळाला आहे. राज्यातील पहिल्यांदाच अंध परीक्षार्थीच्या अडचणी समजून घेत कोणतीही नियमबाह्य तडजोड न करता प्रशासनाने तातडीने मदत केल्याने माणुसकी जिंकली आहे. अकोला जिल्ह्यातील बाभुळगाव येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज अभियांत्रिकी महाविद्यालय येथे रेल्वे बोर्डामार्फत विविध पदांसाठी परीक्षा सुरू होती. पुणे येथील अंध परीक्षार्थी वैशाली दयाराम निशाने परीक्षा देण्यासाठी आली होती. मात्र तिला देण्यात आलेल्या लेखनदाराकडे आवश्यक शैक्षणिक पात्रता नसल्याने तिची परीक्षा धोक्यात आली होती. परीक्षा हुकण्याची भीती आणि भवितव्याचा प्रश्न उभा राहिल्याने जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग आणि दिव्यांग कक्ष प्रशासन तात्काळ सक्रिय झाले. जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी डॉक्टर तुषार जाधव, दिव्यांग कक्ष प्रमुख सुनील बोंगिरवार आणि शेखर भोंबळे यांनी केंद्र प्रमुख व संबंधित विभागाशी समन्वय साधत अल्पावधीत नियमांनुसार पात्र लेखनदार उपलब्ध करून दिला. कोणताही नियम न मोडता परीक्षा सुरू होण्याआधीच आवश्यक सुविधा मिळाल्याने वैशाली निशाणेने आत्मविश्वासाने परीक्षा दिली. ही घटना केवळ एका विद्यार्थिनीची मदत नसून संवेदनशील आणि जबाबदार प्रशासनाचा आदर्श ठरली आहे.
सर आगळे या सरांचं नाव मनोहर बांबळे सर यांना परीक्षा केंद्रावर दिव्यांग कॅन्डिडेट असून काही अडचण आल्यामुळे आम्ही त्वरित दिव्यांग अधिकारी अकोला जिल्हा यांच्याशी संपर्क साधला आणि सर त्वरित लवकर येथे येऊन आमच्या समस्येचं निराकरण करून आम्हाला मदत केली. Thank you.
Akola येथे Shri Shivaji College of Engineering and Technology Babhulgaon या केंद्रावरील परीक्षेस रेल्वे विभागाद्वारे जी परीक्षा आयोजित केलेली होती, त्यामध्ये वैशाली विशाल दयाराम या अंध प्रवर्गातील कॅन्डिडेट परीक्षेला उपस्थित होत्या. त्या अंध प्रवर्गातील असल्याने त्यांना रायटरची आवश्यकता होती. त्यांनी जो सोबत रायटर आणलेला होता त्याच्या एज्युकेशन क्वालिफिकेशनचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे जिल्हा DivyangSashaktikaran कार्यालयामार्फत परीक्षा केंद्रावर भेट देऊन त्याबाबतची रायटरची जी अडचण होती ती सोडवून वेळेच्या मर्यादेच्या पूर्वीच कॅन्डिडेटला रायटर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि कॅन्डिडेटने परीक्षाही सुरळीतपणे सुरू आहे.